<camas> नमस्कार आता हा सावड्ड्या पंचायत एरियेक वार्ड नंबर दोना भीत असा गुड्डेमळ हा सो तुम्ही माझ्या फाटल्यान हो, एक प्लांट फाटी हर बरच बोवाळ जलो कंप्लेनर सुद्धा ह्या प्लांट आता आणि उदक भरतले म्हणून त्यांच्या पहिलीच सांगलेले आता लोक असे उलयतात की ह्या वाटार जे आसा हे सावड्या पंचायत एरिये खंय मायनींग जावं फॅक्टरी हच हो, दिश्टी पडत म्हणून हांगचो जो स्थानीक पंच आसा गुड्डे वेलो तेका ख असे दिसले की कित तरी दाखोवपा लागोन हांगा एक कित तरी त्यांना स्विमिंग पूल असे दाखोवपा तेका खंय मजा येयली कारण या एरियेक काहीच ह्या रोडान वयतना म्हणून खंय ह्या पंचाक दिसले की हांगा एक असो प्रकल्प हाडया लोकूय पळोवपाक रावतले रस्त्यार उदक भरले कारण ते पावसाचे नुसती सुद्धा रस्त्यार येतली ती सुद्धा बरें बरं अशें असे ते ह्या पंचाक स्वप्न पडले म्हणून खंय ते एक असो पात्र धरलो प्लांट हाडलो आता खंय ते बेल्ट दिसता ते बेल्टा वयल्यान वयल्यान चढून खंय स्विमींग पूला उडी मारतात थंयच्यान मारपाचे ट्युरिस्टांनी असे लोक उलयतात सो आता गेल्यार हांगसर जे स्वच्छ परिस्थिती आसा आता या दोन दिसा पाऊस कमी आता जे पाऊस प्र, मोठे प्रमाणान पडलेला फाटी उदग, एक तीन चार दिस तेन्ना हे उदक एकदम रस्त्यार एक मागणी आसा की ये बेगिना बेगीन हे काढचे हांगसरल्यान हलोवचे कारण हे हंगर माती घालून ही जमीन व्हाळाची जमीन हा हांगा पुरयल्ली आसा तसेच हांसर एक लोकांक एक हांगसर धोका निर्माण जावपाक शकता तसंच आसा स्वप्नील बाब आसा जो कंप्लेनर हो वारंवार हेजे फॉलोअप घेता वेगळे वेगळ्या जाग्यांनी कंप्लेनी घालता स्वप्नीलबाब तुम्हाला नमस्कार पहिला हे खं पवला हे हो मॅटर आम्ही सगळ्या कंप्लेनी सगळ्या कंप्लेनि दिल आजून अजून काहीच खेक्शन जायना कित्याक म्हाका दिसता कोण बरो एक बरो मोठो मनीस आसा आमी कितें आमी कंप्लेन केल्ली जस्ट किदें नॅचरल कितें आसा पळय तें सेव करपा लागोन आयज तुमी पळयता आमी कितें सांगलेलें लास्ट टायम खंय हांगा उदक भरता म्हणून आयज दोन दीस पावस ना तरी आसतना उदका लेवल आनी सांगलेलें तें जाल्लें आनी कंटिन्यू पावस झडलो एक आदीस भर पावस झडलो जाल्यार हें उदक हांव तुका सांगता रोकड्या रोखे रस्त्यात येतले आणि रस्त्या बुडतोय स्वप्नील बाबा आता तुमी फाटी म्हणलेले की जे प्रोव्हिजनल एनओसी दिले ती सोंपलेली यांचे परत पंचायतीन रिन्यू केला हे पंचायतीन रिन्यू करचे पेक्षा हे कार्ड म्हलेले बरे असलेले काय ना पळय आम्ही पंचायती वसून रिक्वेस्ट सुद्धा केली प्लस हायटर दिले माझे सगळे लेटर आहे किती ही परत रिन्यू करची कित्याक हांगा अशी अशी भानगडी जातली म्हणून खबर असलेले आणि कि हे किती के केलं लोकां खातीर केला हें आमचे पर्सनल बेनिफिट हा जावं कसलो पर्सनल रिव्हेंज भितर कांयच ना हे खातीर केला आणि हे पंचायती सगळं खबर कितें जाता हो सिट्युएशन सगळें खबर आसा तरी डेप्युटी सरपंचान ती रिन्यू केली आता कित्याक रिन्यू केली त्याने कितली घेऊन रिन्यू केली ती त्या खबर आसतली जमनील बाब आता तुमक दिसना की कन्सर्न ऑथॉरिटी जे आसा मामलेदार कलेक्टर सगळ्यांनी येऊन परत एकदा ह्या सिच्युएशनान पळोवपाची गरज बी सांगता कित्याक आज डिजास्टर मॅनेजमेंट केले आसा ते डिजास्टर हांगा येवन हे पोचे आणि एज मा, पर माय इन्फॉर्मेशन डिजास्टर मॅनेजमेंटा हा फुल राईट हाय आहे स्टॉप करपाक आणि त्यांच्याने यो नाही आहे की ते आंकी जावचे पहिली कॉलला ॲक्सिडेंट जावचे पहिली ही अंग या बंद करते आणि सबनीलबा बातेतल्या बोळ जाता असताना त्यांच्याने परत एकदा आंसर फेंसिंगची तयारी केल्ली असा फस पोयता ते माझ्या हे फेंसिंग बिना काय ते दिसता की पंचायत इज कंट्रोल्ड बाय ओनर असे हेतू भीतर आणि काहीच डाऊटच ना आणि दुसऱ्या म्हणल्या पंचायतीत आम्ही लेटर केले इलिगल फेन्सिंग चालतं म्हणून तरी पंचायतीन काय ऍक्शन घेतलं पंचायतीन ऍक्शन घेतलं ना म्हणून आम्ही बीडीओ लेटर केले आयज बीडीओ त्यांना एक लेटर काढला सेक्रेटरी की एज पर गोवा पंचायत राज ऍक्ट नाईन्टीन नाईन्टी फोर या इलिगल ऍक्टिव्हिटीज ऍक्शन घेऊचे आणि ते आपल्या रिपोर्ट सबमिट करतो म्हणून आता पोहया पंचायत हे फॉलो करतली काय नजर तुका दिसता पंचायत कित्याक पंचायत किती तरी सांगले अशेच गोष्टी करता ही सावड्डेची पंचायत म्हणपाक गेल्यार चढ करून आमी हवे आतां मेन म्हणल्यार सावड्डे पंचायती असे लोक विटले हे पंचायतीचेर काम म्हण ते झिरो पण अस सा नंबर वन इनलिगलिटी पळय त्यो सावर्डे पंचायत नंबर वन हांव सांगता गोंयांत फॉर करप्शन टॉपारेर आहे पंचायत थँक्यू स्वप्नील बाब आणि तुम्ही आता स्वप्नील भंडारी जो आसा so, जे तुम्ही ऐकलेच असा सो कन्सर्न ऑथॉरिटीन एकदा लक्ष घालून हे उदक उरला हे उदक सोडपा म्हणजे हो प्लांट करून त्याने हांगा माती फिलिंग केली आहे सगळे तेका काढपास लावून हे सगळे बाहेर काढले उपरांत हे उदक ही so, रियलिटी आसा हंगसरली सो so, तुम्ही पळयता आवाज तुम सावड्डे